नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी वेडगळ, प्रकरण आठवे. मग थोडा वेळ शांततेत गेला. दिगंबरला वाटलं आता उठावं, पण उठण्याआधी त्याला काही विचारायचं होतं. त्याने तिला विचारलं, तुमचं पूर्वीचं नाव काय? नाबर. तारा नाबर? ती माझी धाकटी बहीण. ती एकदम गंभीर झाली. त्याने चमकून तिच्याकडे पाहिलं. तिला कसलेही आश्चर्य वाटले नव्हते. उलट तिची चौकस नजर त्याच्या सबंध शरीरावर फिरत होती. ती आता कुठे असते? त्याने भीत भीत विचारले. तिने उत्तर दिले नाही. डबीवर मंदपणे बोट आपटत फक्त रांगणेकर उत्तरले, She is no more. सगळेच गप्प झाले. दिगंबरने मान खाली घालून बराच वेळ जमिनीवर बोटाने रेघोट्या मारल्या. मग तो एकदम जागा झाला. त्याला वाटले आपण इथे आल्यापासून गप्प बसून अशा रेघोट्या मारतोय. गडबडून त्याने तिच्याकडे पाहिले. तिची नजर टेहळणीच करीत होती. हा शहाणा आहे की वेडा आहे हे ठरवीत होती. दिगंबर त्या टेहळणीला भ्याला. तो चटकन उठून उभा राहिला. बरं येतो असे म्हणाला. तिला किंवा रांगणेकरांना काही बोलायचं होतं किंवा काय याचा त्याने विचार केला नाही. पायरीवर त्याच्या चपला होत्या, त्यात पाय सारले आणि तरतर चालीने तो अंगणात उतरला. फाटकातून बाहेर पडताच तो एकदम डावीकडे वळला. कुठं चालला? रांगणेकरांनी विचारलं. घरी. त्याने वळून पाहिलं. रांगणेकर आणि ती ओट्यावर उभी होती. त्यालाच पाहत होती. मग या बाजूनं ना? हो हो असं म्हणून दिगंबर उजवीकडे वळला. त्याचे पाय पायावर आपटत होते आणि आपली पाठ वळताच रांगणेकरांची बायको चमत्कारिक आवाजात हसणार आहे असं त्याला वाटत होतं. अंधार पडत होता. चिंचोळ्या रस्त्याने तो चालला होता. धुळीत त्याचीच पावलं वाजत होती. बरोबरीने तारा नाबर चालते आहे असं त्याला वाटत होतं. She is no more. ती कशानं वारली? आत्महत्या? तिला भेटायचं होतं.
दुसऱ्या दिवशी गोकुळाष्टमीची सुट्टी होती आणि तिनं पुन्हा पुन्हा बजावून सांगितलं होतं, आज रात्री याच मात्र, मला तुमच्याशी अगदी अगदी महत्त्वाचं खूप खूप बोलायचं आहे. आजच आजच याल ना? आपण विचारलं होतं, कशा संबंधानं? ती हसली होती. हळूच म्हणाली होती, तुम्ही या तर खरे, मग कळेल. याल ना? तिच्या मुखावर खूप भावना होत्या. अपेक्षा, उदासीनता, भीती. शेवटी याल ना असे परत परत विचारताना तिच्या पापण्या फडफडल्या होत्या. तिच्या मुखाभोवती विलक्षण आर्ततेचे वलय होते. ती खरोखर काय सांगणार होती? खूप खूप महत्वाचे काय बोलणार होती ती? तिने आपल्याला खोलीवर बोलावले होते का? कशासाठी? अंधार आता टणक झाला होता. आता आपण अंधारालाच आपटू असं वाटताच आपल्या हातात टॉर्च आहे हे त्याच्या लक्षात आलं. त्याचवेळी आपली काठी रांगणेकरांच्या घरी राहिली हेही त्याला आठवलं. शाळेपाशी येताच कोणीतरी दबलेल्या आवाजात हसल्याचा आवाज आला. चुप, हसू नकोस. कुणाचा आवाज? दिगंबरने शाळेच्या चबुतऱ्यावर प्रकाशाचा झोत टाकला. काळी घोंगडी लपटून कोणीतरी भिंतीच्या कुशीत झोपला होता. पुन्हा झोत टाकताच तो ओरडला, कोण? चुप! दिगंबर भ्याला. त्याने पुन्हा उजेड टाकला नाही. त्या आवाजावरून त्याला कोण ते ओळखता आलं नाही. हसू नकोस. पुन्हा गुदमरला आवाज आला आणि दाबलेल्या तोंडातून हसू फुटलं. असा दिगंबरला भास झाला. बाजार जवळपास बंद झाला होता. काही दुकानांच्या फळ्या लावल्या जात होत्या. भटाचे हॉटेल तेवढे उघडे होते. पेट्रोमॅक्स जळत होता. मेजापाशी बसून भट ग्रामोफोनवर कुंकू सिनेमाची तबकडी ऐकत होता. भारती सृष्टीचे सौंदर्य खेळे, दावीत सतत रूप आगळे. आणि तेच ते गोड गाणे तो स्वतः घोकरे आवाजात गात होता. चावडीच्या ओट्यावर साटम दिसणार नाही असे दिगंबरला वाटत होते, पण तो होता. आराम खुर्चीत बसला होता. अंगभर लोकरी शाल पांघरून विजलेली विडी पुन्हा पुन्हा पेटवीत होता. ओट्यावरचे दार बंद होते. ग्रामोफोनचा कर्णा त्याच्या कानापाशी होता. कुंकूतले वासंतीचे गाणे तो ऐकत होता. बांधिती वृक्षांना रम्य हिंदोळे, कामिनी धरणी वैभवी लोळे. बीटीला असताना त्याने तारा नाबरबरोबर कुंकू सिनेमा पाहिला होता. तिनेच तिकिटे काढली होती. सिनेमा चालू असताना ती रडत होती. निरेचे लग्न म्हाताऱ्याशी होते म्हणून.
निरा म्हणजे शांता आपटे रात्री पाण्याचा तांब्या घेऊन माडीवर निघाली आहे या दृश्याने दिगंबर थरथरला होता. त्याला सारखी तांब्या घेतलेली तारा दिसत होती. खूप दिवसांनी दिगंबर आणि सुभाष मिठागरावर येऊन बसले होते. केशरला मनातून सुभाष आवडला आहे हे कळताच तो आतून सुखावला होता. पण म्हणूनच त्याने दिगंबरच्या घरी येण्याचे जवळजवळ सोडून दिले होते आणि म्हणून दिगंबरने आज त्याला मुद्दामच गाठले होते. दोघेही बोलत बसले होते, पण बोलत होते यालाही अर्थ नव्हता. आज तो विशेष बोलतच नव्हता. त्याची तार लागली तर तो बोलणार, नाहीतर भेदरल्या नजरेने नुसता इकडे तिकडे बघत राहणार. पण दिगंबरला बोलायचे होते, कारण त्याला निकड होती. सुभाषची बदली झाली होती किंवा होणार होती, पण तो निश्चित कधी येणार ते कळत नव्हते. स्वतःच्या तोंडाने तो निश्चित काही सांगत नव्हता. तुझी बदली झाली आहे की होणार आहे? आम्ही सारखे बदलतच असतो. कुठं होणार? काय बदली? बघू. मसनात असं आपण म्हणायचं. माझी इच्छा आहे सुभाष. काय? तू जाण्यापूर्वी एकदा केशरला भेट भेट तिला. सुभाष काही बोलला नाही. तो दूरवर कुठेतरी पाहत होता. त्याचे डोळे अधिकच भेदरले दिसत होते. माझी खात्री आहे, दिगंबर म्हणाला, तुला ती आवडेल, खूप आवडेल. सुभाषचे ओठ किंचित विलग झाले. दिगंबरला वाटले त्याला काही बोलायचे असेल, पण तो काही बोलला नाही. दिगंबरच्या तोंडाकडे बघतच राहिला. तू बोलत का नाहीस? दिगंबरने विचारले. काय बोलू? तुझा विचार सांग. विचार असला तर ना. असं म्हणू नको सुभाष. तू तिला पत्करली नाहीस तर ती जीव देईल. सुभाष काही म्हणाला नाही, पण नको नको म्हणण्यासाठी त्याने दिगंबरचा हात जोराने दाबला. सुभाषचा हात बर्फाच्या खड्यासारखा थंडगार पडला होता आणि तो भयग्रस्त होऊन थरथरत होता. तुला एक सांगतो, दिगंबर त्याच्या थंडगार हातावर हात ठेवीत म्हणाला, ती पोर फार फार चांगली आहे, हळवी आहे, स्वप्नाळू आहे. तू तिला प्रेम दिलंस तर ती तुला सर्वस्व देईल. तुला फुलासारखं जपेल ती. तुला तुला खूप सुखी करील, खूप खूप.
सुभाषच्या डोळ्यांतून पटकन अश्रू गळले. ते बघून दिगंबरच भ्याल्यासारखा झाला. काय झालं सुभाष? दिगंबर, कर्मानं मी दरिद्री आहे, नतद्रष्ट आहे, नशीब माझं. काही माणसं अशा ग्रहावरच जन्माला येतात की ती जन्माला येतानाच ते ग्रह तसे असतात. भोग भोगणंच तेवढं आपल्या नशिबी असतं. असं का म्हणतोस? मी असं का म्हणतो ते माझं मला माहीत, पण का का ते कसं सांगू? मी भोवताली बघतो, माणसं सुखी आहेत, दुःखी आहेत, व्यग्र आहेत. सुखात दुःखात, दुःखात सुद्धा माणसाला व्यग्र होता आलं पाहिजे. म्हणजे काय? सुभाष काय बोलत होता ते दिगंबरला कळत नव्हतं. दिगंबर हताश झाला. म्हणजे काय? आत जे असतं, जळतं ते तोंडावाटे काढायला शब्द नसतात दिगंबर. आत खूप असतं, शब्द थोडे असतात. दिगंबर त्याच्याकडे नुसता बघत बसला. चार चौघांसारखे सुखदुःखाचे ढोबळ अनुभव असतात तेव्हा ते शब्दात बसवता येतात, पण मी काहीतरी भलतेच वेगळेच अनुभवत असतो. काय ते सांगता येत नाही. तरी पण सांगता येत नाही आणि सांगता येत नाही म्हणून माझा कोंडमारा होत नाही. मला कोणाला काही सांगावं असं सुद्धा वाटत नाही. दिगंबरला काही कळत नव्हतं, कारण मी या जगातला आहे असं मला वाटतच नाही. खूप वेळ तो गप्प बसला. दिगंबरला काही बोलता आलं नाही. मला मला मरणाचं, भूताखेतांचं ऑब्सेशन आहे. मी त्यातलाच एक आहे असं मला वाटत असतं. मी इथं प्रथम आलो तेव्हा संध्याकाळी डोंगरीवर जाऊन बसत असे. तिथं गावचं स्मशान आहे म्हणून रात्र होईपर्यंत. अजून जातोस? क्वचित, कारण इथलं स्मशान स्मशानासारखं वाटतच नाही. तिथं गुरं चरतात, गुराखी फिरतात, बासरी वाजवतात. या स्मशानाला कसलं भयानक रूपच नाही आहे. ऐकता ऐकता दिगंबरच्या घशाला कोरड पडली. मी रात्री झोपतो. झोपतो कसला? पण झोपतो तेव्हा मी पायांपासून डोक्यापर्यंत स्वतःवर पांढरी चादर पसरतो. त्या चादरीखाली मी मरतो आहे असं मला वाटतं. अपरात्री भगभगतं डबडं घेऊन आई बाहेर जाते तेव्हा ती त्या हलत्या डगमगत्या उजेडात मृतात्म्यासारखी दिसते.
त्याने अगदी चमत्कारिक हुंकार दिला. तू माझं ऐकशील सुभाष? काय? हे सगळं एकदाच तू विसरायला हवंस. पुनर्जन्म? हो, याच जन्मी तू पुनर्जन्म घ्यायला हवास. पुन्हा एकदा तो तसाच हुंकारला. थोडा वेळ दोघेही शांत बसले. दिगंबरला विषय बदलायचा होता म्हणून त्याने त्याला विचारलं, तू कुंकू सिनेमा पाहिलायस शांता आपटेचा? नाही. का? मी सिनेमा पाहत नाही. शांता आपटे त्यात किती सुंदर दिसते. तिचा एक रंगीत फोटो मी जपून ठेवला आहे याच सिनेमातला. कुठला? समोर फणेरी पेटी घेऊन शांता आपटे बसले आहे, गुडघा मोडून, डावा हात जमिनीला टेकलेला, उजवा गुडघा हनवटीपाशी, उजव्या हातानं कुंकू लावते आहे. माहीत आहे. किती सुंदर दिसते नाही? त्यासाठी नाही. मग? माझ्या आईचा एक तसा फोटो होता, तरुणपणीचा, लग्नाआधीचा. छान दिसायची, छान, अशीच शांता आपटेसारखी. आता कोण म्हणेल तिला फनेरी पेटीसमोर बसलेली सोडाच, तिनं कधी कुंकू लावलेलंही मी पाहिलेलं नाही. आणि मग एकदम भानावर आल्यासारखं करीत तो म्हणाला, ती पोज किती सुंदर दिसते नाही? वाह, असं दिगंबर म्हणाला आणि थोडा वेळ स्वस्थ बसला. मग म्हणाला, कुंकू सिनेमात शांता आपटेवर दुःख कोसळतं तेव्हा ती कशात दिलासा घेते? कशात? Lives of great men all remind us we can make our lives sublime and departing leave behind us footprints on the sands of time. थोर महात्मे होऊनी गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. जग हे त्यजिता भवसागरींच्या वाळवंटीवर तरी जरा, चार पाऊले उमटवू आपली, ठेवू खुणेचा मार्ग बरा. दिगंबरने जरा तालासुरावर म्हटलेली ही कविता सायंकाळच्या कातरवेळेच्या वातावरणात थरथरल्यासारखी वाटली.
ही कविता म्हणता म्हणता दिगंबरचा आवाज जरा हळवा झाला. कविता संपताच त्याने प्रतिक्रियेसाठी सुभाषकडे पाहिले, पण त्याच्या चेहऱ्यावर काहीही परिणाम दिसला नाही. झुळझुळते पिंगट केस त्याच्या डोळ्यावर आले होते. ते मागे सारत त्याने वर मान करून दिगंबरकडे पाहिलं आणि म्हटलं, दिगंबर, ही वचनं ऐकायला बरी असतात आणि मुळात ती खोटी असतात म्हणून ऐकायला बरी वाटतात. हेही शक्य आहे असं आपल्याला वाटतं. थोर महात्मा एखाद दुसराच असतो आणि तो तसा असतो याचं कारण त्यालाही इलाज नसतो. थोरपण त्याच्या नशिबाला चिकटलेलं असतं. ते टाकायचं म्हटलं तरी त्याला टाकता येत नाही. पण शेवटी असा एखादाच, बाकीचे सगळे तुझ्यासारखे आणि माझ्यासारखे, त्यातही माझ्यासारखेच अधिक. असं म्हणू नकोस. आपण प्रयत्न केला तर आपल्याला आपल्या आयुष्याची दिशा बदलता येईल. दिगंबर बोलला आणि सुभाष त्यावर नुसता हसला. त्या हसण्यात कडवटपणा होता, निराशा होती, उदासीनता होती. आपण कदाचित जगलो वाचलो आणि म्हातारपणी पुन्हा भेटलो तर तुझ्या हे लक्षात येईल. तू मान्यही करशील की आपल्या हाती काही नसतं. आपण प्रयत्न करू, पण आपल्या प्रयत्नावर काहीही अवलंबून नसतं. काहीतरी घडत असतं, कोणीतरी अदृश्य शक्ती काहीतरी घडवीत असते. आपण पालापाचोळा वारा येईल तसं उडायचं, कुठंतरी पडायचं. सुभाष असं म्हणाला आणि उठून उभा राहिला. पण एक लक्षात ठेव, सगळे दिवस सारखे नसतात. उद्या तू लग्न केलंस, मुलं बाळं झाली तर त्या गोतावळ्यात तू रमून जाशील. आपण कदाचित जगलो वाचलो आणि म्हातारपणी तू म्हणतोस तसे पुन्हा भेटलो तर तुझ्या अंगाखांद्यावर तुझी नातवंड असतील आणि त्यांची कोड कौतुकं पुरवण्यात तू मग्न असशील. हम्म. तो तसाच विकटपणे हुंकारला आणि म्हणाला, छे, तो आपला गावच नव्हे. ज्या गावी जायचंच नाही त्या गावच्या रस्त्याची चौकशी कशाला? दोघेही रस्त्याने चालत होते. तुला खरं सांगतो दिगंबर, तो म्हणाला, ज्याच्यात अर्थ नाही ते निरर्थकपणे आपण करू नये. मला जगण्यात अर्थ वाटत नाही. आई जगते आहे म्हणून मी जगतोय. ज्या दिवशी मी माझ्या आईच्या देहावर लाकडं ठेवीन त्याच दिवशी कुठंतरी रस्त्यावरचं एक प्रेत म्युन्सिपाल्टीवाले उचलतील. हे तो खूप थंडपणाने बोलला आणि दिगंबरशी ओळखच नसल्यासारखा आपल्या घराकडे वळला. खूप अंधार झाला होता, पण त्या घरात उजेडाची रेघसुद्धा नव्हती. काळोखाचाच एक घट्ट तुकडा तिथे उभा करावा असं ते घर दिसत होतं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.